नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, Prakash Counsellor या education चॅनलमध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करत आहे. आजपासून आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर डिस्कस करतोय. अतिशय महत्त्वाचे विषय आहे education. ॲक्च्युली education काय आहे आणि education चा आउटकम काय येतोय, नेमका त्याचा रिझल्ट काय येतोय, या संदर्भात आपण थोडंसं बोलणार आहे. आपला विषय आहे education. फक्त education म्हणजे काय या संदर्भात आपण या टॉपिकमध्ये समजून घेणार आहोत. कोणकोणत्या वातावरणाचा या विषयावर परिणाम होत असतो शिक्षणावर आणि नेमकं त्याचं आउटकम काय आहे, या पद्धतीनं अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला कंटाळा येणार नाही एवढ्याच 5 ते 6 मिनिटांमध्ये आपण हा विषय वाइंडअप करतोय. परत पुढच्या एपिसोडमध्ये आपण त्याच्यावर बघूया, पण अगदी कमी वेळेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण विषय मांडायचा मी प्रयत्न करतोय. याच्यामध्ये केवळ आपण भारतीय संस्कृतीच नव्हे, ग्रीक संस्कृतीमधले जे पाश्चात्य तत्वचिंतक आहेत, अरिस्टॉटल असतील, कार्ल मार्क्स असतील, या वेगवेगळ्या कांट असतील, पायथागोरस असेल, अशा वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी आपले काही विचार मांडलेले आहेत, हेही आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. त्यामुळं तुम्ही कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत थांबा, नक्की हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या आणि आपल्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. Prakash Counsellorला चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या सर्व लोकांच्या पर्यंत ही लिंक पाठवा, ज्यामुळं खरं education काय आहे, नेमकं शिक्षणावर कोणत्या गोष्टीचा परिणाम होतो याच्यावर आपल्याला व्यवस्थित विचार करता येईल. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुधि निर्देवे सदा वंदिता, सामान पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. विद्यावान गुणी अतिचातुर, जे विद्येचे आणि ज्ञानाचे सागर आहे, जे अतिचातुर आहेत, असे बजरंगबली आणि सरस्वती मातेला वंदन करूनच ज्यांच्या कृपा दृष्टीनेच आपण ज्ञान प्राप्त करू शकणार आहे, ही माहिती समजून घेणार आहे, त्यांना पहिल्यांदा आपण वंदन करतोय, नमस्कार करतोय. तर मनुष्य एक असा समाज आहे, मनुष्य अशा एक समाजशील प्राणी आहे की ज्या मनुष्याला परंपरा आणि इतिहासाची स्मृती आहे.
माणूस स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या यश अपयशातून किंवा चुकांमधून काहीतरी शिकत असतो, त्यातून तो आपल्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून पुढे जात असतो किंवा स्वतःची आपली प्रगती करत असतो. माणसाच्या बुद्धीवर त्याच्या इंद्रियजन्य इच्छा आणि मानसिक चंचलतांचा प्रभाव पडलेला दिसतो. त्यामुळं तो स्वतः माणूस बुद्धिपूर्वक स्वतःच्या परिस्थितीला बदलू शकत नाही, आपल्या आयुष्यामध्ये तो विचार करू शकत नाही, स्वतःचा तो ॲनालिसिस करू शकत नाही. जसं की आपण म्हणतो की आपण आपल्या स्वतःचा चेहरा स्वतः आपण बघू शकत नाही, आरशासारखं एखादं आपल्याला काहीतरी लागतं, आरशामध्ये आपण आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघतो, मग आपल्याला कळतं. तसं मानवी जीवनाचं सफलता तपासण्यासाठी, त्याला एक गाईड करण्यासाठी शिक्षणाची अत्यंत गरज आहे. इंद्रियजन्य इच्छा आणि मानसिक चंचलतांचा प्रभाव कसा पडतो माणसाच्या बुद्धीवर? श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत खूप छान पद्धतीने या विषयावर बोलतायत. ते म्हणतात, ध्यायते विषयान पुंसः संगस्तेषु उपजायते, संगात संजायते कामात, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोहा, संमोहा स्मृतिविभ्रमा, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. नेमकं इंद्रियांमध्ये जेव्हा विषय निर्माण होतात, तो विषयांच्या आसक्त व्यक्ती बनतो आणि मग त्या विषयाला जेव्हा तो आसक्त बनतो तेव्हा त्याच्यामध्ये काम आणि क्रोध निर्माण व्हावा लागतो. आणि एकदा क्रोध निर्माण झाला, क्रोधात भवती संमोहा, क्रोध निर्माण झाला की संमोह त्याच्या बुद्धीवर एक विशिष्ट प्रकारचं आवरण पडायला लागतं. संमोहा स्मृतिविभ्रमा, त्याची बुद्धिभ्रंश होऊन जाते. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. याच्यापासून जर आपल्याला प्रोटेक्शन करायचं असेल तर आपल्याला शिक्षण हा एकमेव रस्ता आहे. गेल्या वेळेला आपण अनेक वेळेला विचार केला होता की केवळ चार भिंतींच्या आतमध्ये केवळ पुस्तकातलंच ज्ञान आपण घेतो, ते म्हणजे केवळ शिक्षण नव्हे. शिक्षणाद्वारेच व्यक्ती आपली इंद्रिय, मन आणि बुद्धीला नियंत्रित करू शकतो. आपल्या जीवनात घडणाऱ्या घटना, परिस्थिती, इतिहास तसेच समाजाला व्यवस्थित समजून घेऊन स्वतःच्या विकासासाठी योग्य निर्णय घेण्याचं सामर्थ्य शिक्षणामधूनच त्या माणसामध्ये येतं. तर त्यामुळं नेमकं हे शिक्षणाचा येणारा इफेक्ट काय आहे, किती एपिसोडमध्ये मी बोलेन मला माहीत नाही. फक्त जे बेस्ट आहे, जे चांगलं आहे, भारतीय संस्कृती आणि ग्रीक संस्कृती या दोन्हींचा समन्वय करून आजचं मॉडर्न education नेमकं काय आहे, पालक म्हणून आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, मुलांच्याकडनं काय करवून घ्यायला पाहिजे, या पद्धतीनं अनेक विषयांना मी स्पर्श करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे मी इथं थांबतो. उद्याच्या आपण एपिसोडमध्ये परत एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.